नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्ही खूप आळशी आहात का? तुम्हाला खूप आळस येत आहे का? ठरवलेलं कोणतं काम तुम्ही वेळेवर पूर्ण करत नाही का? ते काम करताना तुम्हाला अडथळे निर्माण होत आहेत का? तुम्ही आजचं काम उद्या ढकलत आहात का? तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तुम्हाला काय वाटतं, या संपूर्ण जगात फक्त तुम्हीच सगळ्यात जास्त आळशी आहात काय? जर तुम्ही असा विचार करत असाल तर तुम्ही चुकीचे आहात. या जगातला प्रत्येक व्यक्ती आळशीच असते. प्रत्येक जण थकतो, प्रत्येकालाच असं वाटतं की आराम करत राहावं, प्रत्येकालाच असं वाटतं की झोपून राहावं आणि कोणालाही प्रत्येक वेळी मेहनत करावीशी वाटत नाही. तुम्हीही असं खूपदा ठरवलं असेल ना की मी उद्यापासून लवकर उठेल, एक्सरसाइज करेल, बाहेर फिरायला जाईन, रनिंग करेल, माझं सगळं काही वेळेवर आवरेल, मी माझा पूर्ण टाइम टेबल फॉलो करेन, दिवसभरात माझं सगळं काम कंप्लीट करेल आणि रात्री लवकर झोपेल. पण ज्यावेळी सकाळ होते त्यावेळी ना उठू शकतो, ना आपण वर्कआउट करू शकतो, ना इतर काम होतात, कारण सगळ्यात पहिलाच टास्क आपण पूर्ण करू शकत नाही, ते म्हणजे सकाळी लवकर उठणं. आणि असं का होतं? त्याचं कारण आपल्याला खूप जास्त आळस येत असतो, झोपावंसं वाटत असतं, शरीरात ऊर्जा नसल्यासारखं वाटतं. आणि त्याच उलट ज्यावेळी खरोखर झोपायची वेळ येते, रात्र होते, त्यावेळी मात्र आपल्याला झोप येत नाही. म्हणजेच ज्यावेळी आळस येण्याची गरज असते तेव्हा आपल्याला आळस येत नाही, तेव्हा तर आपल्या अंगात एक वेगळीच ऊर्जा येते आणि मग तिचा उपयोग आपण मोबाईल खेळण्यात करतो, टाइमपास करण्यात करतो. बरेचसे मोठे लोक विचार करतात, चिंता करतात, अशा बऱ्याच गोष्टी करतात, सगळं काही करतात, पण लवकर मात्र झोपत नाहीत. रात्री खूप सारं जागतो आणि त्यामुळे दुसऱ्या दिवसाचा सत्यानाश आपण आपल्या हाताने स्वतःच करून घेतो. हे असं बरेचदा तुम्ही ऐकलं असेल ना, कारण हेच खरंय, हेच घडतं, फक्त तुमच्या सोबतच नाही, बऱ्याच जणांसोबत घडतं. बघा, या जगात प्रत्येकालाच सक्सेस हवा असतो, प्रत्येकालाच यश हवं असतं, पण प्रत्येकाला ते मिळत नाही. ज्यांच्या मनात आपल्या लक्ष्याप्रती एक तळमळ असते ना, तेच लोक त्यांचं लक्ष प्राप्त करू शकतात. तुम्हाला माहिती आहे का, खरं तर आळस एक खूप छान गोष्ट आहे जी आपल्याला कम्फर्ट देते, आनंद देते. पण एक कटू सत्य असं सुद्धा आहे की आळस एक असं सुख आहे जे आपल्याला फक्त आणि फक्त दुःखच देतं. आलस्यस्य कुतो विद्या, अविद्यास्य कुतो धनम, अधनस्य कुतो मित्रम, अमित्रस्य कुतो सुखम. म्हणण्याचा अर्थ असा आहे की आळशी व्यक्तीला कधीच विद्या प्राप्त होत नाही आणि ज्याच्याकडे विद्या नसते, एखाद्या गोष्टीबद्दल ज्ञान नसते, तो कधीही पैसा कमवू शकत नाही.
आणि ज्याच्याकडे कोणतीही धनसंपत्ती नसते त्याचा न कोणी मित्र असतो ना कोणी साथी. आणि ज्याच्या आयुष्यात मित्र नसतात त्याच्या आयुष्यात सुख पण नसतं. आणि येथे विद्येचा अर्थ शाळेतलं शिक्षण नाही, विद्या म्हणजे स्किल. बघा, पैसे कमवण्यासाठी आपल्यामध्ये कुठली ना कुठली तरी स्किल असणं, आपल्याला कोणत्या ना कोणत्या गोष्टीचं ज्ञान असणं हे गरजेचे असते. आणि जर आपल्याला ती स्किलच नसेल, आपण काहीही करू शकत नाही, आपण कोणतंच काम करू शकत नाही ना आपण कोणता बिझनेस करू शकत नाही. आणि बऱ्याच जणांमध्ये ते स्किल असतं सुद्धा, पण ते स्वतःला डेव्हलप करू शकत नाहीत. ते इतके आळशी असतात, इतका आळस दाखवतात की त्यामुळे ते कधीच काहीही करू शकत नाहीत. आणि आपण अशी अपेक्षा कशी काय करू शकतो की तुम्ही झोपलेले असाल, पूर्ण दिवसभर झोपून राहाल, कोणतंही काम करणार नाही, प्रत्येक वेळेस कारण देत राहणार आणि तुमच्या चुकांना दुसऱ्यांवर ब्लेम करत राहणार. करायचं तर तुम्हाला खूप काही आहे, पण तुम्ही टाळाटाळ करत असाल, उद्यावर लोटत असाल तर तुम्ही कधीच काहीही करू शकणार नाही. फक्त कारण देऊन काहीच न करून आपण आपल्या आजूबाजूच्यांना मूर्ख बनू शकतो. काहीही न करून फक्त कारण देऊन तुम्ही दुसऱ्यांना तर असं पटवून देऊ शकता की तुम्हाला तर खूप काही करायचे आहे, तुमच्यामध्ये खूप काही करण्याची इच्छा आहे, पण तुमच्यासमोर भरपूर अडचणी आहेत. अशा भरपूर गोष्टी आहेत ज्यामुळे तुम्ही काहीच नाही करू शकत आहात. पण खरी गोष्ट तर ही आहे की तुम्हालाच काही करायचे नाहीये. तुम्ही फालतूची कारणं देत आहात, तुम्ही तुमच्या कामांपासून पळत आहात. तुमच्यासमोर खूप काय आहे पण तुम्ही ते काहीच करत नाहीये. तुम्ही तुमचा वेळ वाया घालवताय, तुमच्या जबाबदाऱ्यांपासून तुम्ही खऱ्या अर्थाने पळताय आणि तुम्हाला असं वाटतंय की ठीक आहे ना, काय होऊन जाईल. ते तुम्हाला आता नाही जाणवणार, ज्यावेळी वेळ निघून जाईल त्यावेळी लक्षात येईल आणि त्यावेळी तुम्ही काहीही केलं तरी काहीही फायदा होणार नाही. म्हणूनच आत्ताच वेळ आहे, ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत ना त्या करायला सुरुवात करा. तुमचा आळस इथेच सोडून द्या. काहीही न करता अशी अपेक्षा ठेवणे म्हणजेच मूर्खपणा आहे की पुढे जाऊन सगळं काही चांगलं होणार आहे. काहीही चांगलं होणार नाही, सगळी वाईट वेळ आणि वाईटच होणार आहे. त्यामुळे आत्ताच सावध व्हा. हे तर असं झालं की स्वतःहून स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घ्यायची आणि अपेक्षा ठेवायची की मला लागणारच नाहीये. बघा, मी हा व्हिडिओ यासाठी नाही बनवला की तुम्ही तुमचा आळस कशा प्रकारे कमी करू शकता, तुम्ही कशा प्रकारे तुमच्या कामावर फोकस करू शकता. या सगळ्या गोष्टी तर तुमच्या तुम्हाला माहिती आहेत. तुम्ही काही लहान नाही आहात.
तुम्हाला स्वतःला कळतंय की तुमच्यासाठी काय महत्त्वाचं आहे हे मला तुम्हाला सांगण्याची गरज नाहीये. तुम्हाला काय करायचे आहे, तुमच्यासाठी काय महत्त्वाचे आहे, तुम्ही काय केलं पाहिजे हे माझ्याहून जास्त तुम्हालाच माहिती आहे. तुम्हाला हेही माहिती आहे की आतापर्यंत जे झालं ते सोडून तुम्ही आत्तापासून कशा प्रकारे प्रयत्न करू शकता. तुम्हाला हेही माहिती आहे की जे सगळं बिघडून गेलंय, सगळं विस्कटलंय, त्याला तुम्ही पुन्हा कसे सुधारू शकता. तुमच्याकडे तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आहे. तुम्ही खूप हुशार आहात. तुमच्या डोक्यात सगळं काही क्लिअर आहे. तुम्हाला काय करायचे आहे, कसे करायचे आहे हे सगळं तुम्हाला माहिती आहे. फक्त एक गोष्ट नडते, ती म्हणजे तुमचा आळस. बस फक्त एकदा त्याला बाहेर काढून फेका आणि मग बघा तुमच्या जीवनात तुमच्या स्वतःमुळेच कसे चांगले बदल घडतात ते. आणि एकदा जर तुम्ही बदल करायला सुरुवात केली ना, मग तुम्हाला आळसच येणार नाही. मग तुम्हाला काम करावंच वाटेल. आणि आता फक्त थोडी मेहनत घ्यावी लागेल. जे ठरवलं आहे त्याच्यासाठी सुरुवात करावी लागेल. बघा, तुमच्याशिवाय या जगातला कोणताही व्यक्ती तुमचे भविष्य बदलू शकत नाही. ते तुमच्या हातात आहे. मग आता तुम्ही ठरवा, तुमच्या भविष्याला तुम्हाला कसे घडवायचे आहे की आळस करून पूर्णपणे बिघडून टाकायचे आहे. पण जेव्हाही आळस येईल ना, तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा. ही गोष्ट आठवा की माझी झोप पूर्ण हो न हो, माझी स्वप्न पूर्ण झालेच पाहिजेत. आता काहीही होऊन जाऊ दे, मी जे ठरवलंय तेच मी करणार असं स्वतःशी बोला. वेळोवेळी स्वतःला आठवण करून द्या. सोडून द्या आळस आणि एक नवीन सुरुवात करा. आळसाला टाटा बाय बाय करा आणि एक झेप आपल्या स्वप्नांकडे घ्या. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.